अवैध वाळू उपसा विरोधात ठाकरे गट आक्रमक, प्रांतासह शासनाला दिले निवेदन. सादर केलेली खोटी बिले कोषागारात जमा करा, अन्यथा जनतेच्या दरबारात उघडे पाडू, धनंजय देशमुख. अवैध वाळू उपसा प्रकरणी ठेकेदारांनी 2023 ते 24 या आर्थिक वर्षअखेर शासनाला सादर केलेली खोटी बिले जर पुन्हा कोषागारात जमा केली नाहीत तर जनतेच्या दरबारात या सर्वांनाच उघडे पाडणार असल्याचा धमकीवजा इशारा ठाकरे गटाचे पदाधिकारी धनंजय देशमुख यांनी प्रशासनाला दिला आहे. महाड सावित्री नदीतील अवैध वाळू उपसा प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रचंड आक्रमक झाला असून या विरोधात शुक्रवार 5 एप्रिल 2024 रोजी थेट प्रांताधिकारी कार्यालयावर धडक देत निवेदनामार्फत आंदोलन व आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. महाड तालुक्यातील मुठवली येथे शासनाने सुधारित वाळू धोरणानुसार काही महिन्यांपूर्वीच अधिकृत वाळू डेपो सुरू केला असून त्या ठिकाणी ठेकेदारामार्फत शासनाच्या धोरणानुसार वाळू उपसा करण्यात येत आहे. परंतु हा करण्यात येत असलेला वाळू उपसा शासनाने ठरवून दिलेल्या मर्यादित क्षेत्राबाहेर असून CRZ कायद्याचं उल्लंघन करणारा आहे, असा आरोप ठाकरे गटातर्फे देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आलाय. तसेच नैसर्गिक परिणामानुसार आखून दिलेल्या मर्यादित खोली व उंचीपेक्षा जास्त उत्खनन त्या ठिकाणी होत असून यामुळे आजूबाजूच्या गावातील नैसर्गिक पाणी स्रोताची पातळी देखील खालावल्याचं सांगण्यात आलंय. नदी पात्रातून काढण्यात आलेल्या या गाळ मिश्रित वाळूचा साठा नदीच्या परिसरातच केल्यामुळे ऐन पावसाळ्यात ही वाळू पुन्हा नदीपात्रात जाण्याची शक्यता असल्याचं सांगत या अवैध उत्खननामुळे शासनाचा प्रचंड महसूल बुडत असून महसूल अधिकारी मालामाल तर ठेकेदार करोडपती होत असल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. याबाबत जर येत्या 5 दिवसात संबंधितांवर कडक कारवाई केली गेली नाही तर प्रांताधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडून आमरण उपोषण करण्याचा इशारा पक्षातर्फे देण्यात आलाय. प्रांताधिकाऱ्यांमार्फत हे निवेदन कोकण आयुक्त, कोकण भवन, नवी मुंबई, रायगड जिल्हाधिकारी अलिबाग, माजी मंत्री व शिवसेना नेते अनंत गीते आणि विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना देखील देण्यात आले. यावेळी ठाकरे गटातर्फे धनंजय उर्फ बंटी देशमुख, सुभाष मोरे, बंटी पोटफोडे, प्रफुल्ल धोंडगे, रघुवीर देशमुख, राज देशमुख, किशोर सरकले इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.
आज जो सावित्री नदीमध्ये ड्रेजरच्या स्वरूपात जे उत्खनन चालू आहे, अनधिकृत उत्खनन चालू आहे आणि कुठलीही परवानगी नाही, कुठलंही परमिशन नाही असतानासुद्धा आज पूर्ण शासनाच्या डोळ्यासमोर मोठ्या प्रमाणात उत्खनन होतं आहे रेतीचं आणि जो रेती काढल्यानंतर जो रेजगा तयार होतोय, रेजगा तो पुन्हा नदीतच टाकला जातोय. आज आपण म्हटलं की करोडो रुपये शासनाकडून जो खर्च केला जातोय गाळ काढण्यासाठी, त्याचा कुठल्याही प्रकारे फायदा होत नाही. हे पुन्हा रेजगा काढतायत, त्याचे करोडो रुपये शासनामार्फत ठेकेदार कमवत आहेत आणि प्रतिनिधी पण कमवत आहेत. आज करोडोचा भ्रष्टाचार आज सावित्री नदीमध्ये होतोय, याची दखल आम्ही प्रांतांना निवेदन देण्यासाठी आलोय की हा जो रेती काढली जाते ही अनधिकृत आहे आणि त्याच्यावरती शासनाने कायदेशीर कारवाई करावी आणि जे कोण ठेकेदार आहेत त्यांच्यावरती पण कायदेशीर कारवाई करावी. आज तलाठी असो, तिथले दंडाधिकारी असो, यांच्या डोळ्यादेखत हा जो काळाबाजार चालू आहे त्याच्यावरती कुठेतरी अंकुश यायला पाहिजे. म्हणून आम्ही आज सर्व पदाधिकारी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि त्याची त्यांनी दखल जर घेतली नाही, 5 दिवसाची त्यांना आम्ही मुदत देतो. जी नदीमध्ये जो गाळ टाकलेला आहे तो जर 5 दिवसात जर काढला नाही तर आम्ही इथं आमरण उपोषण प्रांत कार्यालयाच्या समोर आम्ही करणार, हे असं आम्ही निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2021ला जो महापूर आला, ह्या महापुरामध्ये खूप महाड शहरामध्ये आणि महाड शहराच्या पलीकडे जे शेजारी गाव आहेत त्यांचे खूप नुकसान झालेले आहे आणि हे नुकसान या 2024ला होऊ नये म्हणून आम्ही आज हे 2024ला होऊ नये म्हणून आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. कारण की महाड नदीकडेला मोठुली साईडला असेल, ह्या मोठुली साईडला जवळजवळ 700 ते 800 हजार ब्रास माल टाकून नदीला भराव केला आहे. केंबुर्ली साईडने पण भराव केला आहे. जो नदीच्या दासगाव मार्गे कोकण रेल्वेचा ब्रिज आहे त्याचाच पहिला पूर्वी अडथळा होता. ह्या अडथळ्यामुळे महाडला पूर निर्माण होत होता. आता ह्या दोन्ही साईडनी गोट्याचा भराव केल्यानंतर अजूनही महाडला पुराचा फटका पडणार आहे, हेच आम्ही सांगतो आणि जय जय महाराष्ट्र थांबतो.
आता जे केंबुर्लीमध्ये जो रेजगा काढायचं काम चालू आहे, टोटली CRZचं उल्लंघन करून काम चालू आहे. सावित्री नदीमध्ये मधोमध भराव टाकून त्यांनी दोन्ही बाजूला पाणी अडवलं आहे. मुठवली साईडला मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत भराव केलेला आहे आणि म्हणून आमची मागणी आहे CRZचं ज्याने उल्लंघन ज्या ठेकेदारांनी केलेलं आहे त्यांच्यावरती तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल व्हावा. दुसरं म्हणजे जे सावित्री नदीमध्ये जे ड्रेजर चालू आहेत, आज त्याला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही आहे. हजारो ब्रास रोजचं उत्खनन केलं जातं आहे आणि कुठल्याही ऑनलाईन वा ऑफलाईन कुठलीही विक्री न करताना अनधिकृतपणे हजारो ब्रासची आज विक्री चालू आहे. त्याचीसुद्धा शासनाने सखोल चौकशी करावी आणि ज्यांना ठेका दिला आहे तो ठेका तात्काळ रद्द करावा.
आपण सर्वजण पाहतोय की सावित्री नदीच्या पात्रामध्ये मुठवली असेल किंवा त्या परिसरामध्ये अवैधरित्या रेती उत्खनन त्या ठिकाणी सुरू आहे.
याशिवाय गतवर्षी जो रेजगा किंवा गाळ काढायचा उपक्रम शासनाने हाती घेतला होता, तो सर्वच्या सर्व रेजगा हा CRZ क्षेत्रामध्ये त्यांनी साठवणूक त्याची करून ठेवलेली आहे आणि आता जवळपास 2 वर्ष झाली तो त्याच ठिकाणी आहे आणि त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं शासनाने धोरण या ठिकाणी स्वीकारलेलं दिसत नाही. आज आपण जर बारकाईने बघितलं तर पावसाळा जवळ येतोय. येत्या काळामध्ये जर तो रेजगा त्या पूरप्रवण क्षेत्रातनं काढला नाही तर त्या निमित्ताने अजून एकदा 2021 ची पुनरावृत्ती होईल का काय, अशा पद्धतीची शंका त्या निमित्ताने आहे. गेले 2 वर्षे एल निनोचा प्रभाव असल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होतं. या वर्षी हवामान खात्याच्या अंदाजाने सरासरीपेक्षा अधिकचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शासनाने या सर्व गोष्टींची लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे आणि CRZचं उत्खनन, CRZच्या क्षेत्रामध्ये उत्खनन केलेला जो काही साठा केलेला आहे, या साठा करणाऱ्या लोकांवरती कारवाई केली पाहिजे. तो साठा तिथनं उचलला पाहिजे आणि जर 15 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी तो साठा तिथनं उचलला नाही तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. अशा स्वरूपाची आम्ही मागणी करण्यासाठी म्हणून प्रांताधिकारी साहेबांना भेटायला आलेलो आहोत. आज आपण जर महाडच्या परिसरातली परिस्थिती पाहिली तर सर्वच कार्यालयांमध्ये, मग ते सार्वजनिक बांधकाम असेल किंवा जीवन प्राधिकरण असेल, भ्रष्टाचार शिगेला पोचलेला आहे. या सर्व भ्रष्टाचाराच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या पुढच्या काळामध्ये आक्रमक राहील. जी जी काही खोटी बिलं या 31 मार्चच्या अनुषंगाने काढलेली आहेत ती तात्काळ परत कोषागारामध्ये जमा करा, नाहीतर सगळ्या बिलांसह जनतेच्या दरबारामध्ये तुम्हाला उघडं करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.